नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यात गेल्या महिन्यापासून बिबट्यांनी दहशत निर्माण केली आहे. परांडा तालुका, भूम, कळंब यानंतर काल मंगळवारी धाराशिव तालुक्यातील आणि तुळजापूर तालुक्याच्या अगदी सीमेवर असणाऱ्या कावलदरा येथून एका वाहनाकडून बिबट्या मार्गक्रमण करत असल्याचं दृश्य पाहिलं आहे. त्या वाहनातून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष असलेले <clears throat> जिल्हाध्यक्ष, सॉरी, माजी जिल्हाध्यक्ष आणि राज्य कार्यकारिणीवर असलेले सुरेश बिराजदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वाहनासमोरून हा बिबट्या मार्गक्रमण करत असल्याची त्यांनी माहिती <clears throat> आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून दिली. आणि मग एक परत अजून बिबट्या आता सर्व जिल्हा बिबटे सर्व जिल्हाभरच वावरत आहेत की काय अशी लोकात चर्चा सुरू झाली. ही माहिती मिळाल्यानंतर मंगळवारी रात्री उशिरा वन विभागाचे पथक त्या बिबट्याचा शोध घेण्यासाठी त्या परिसरात गेलं, परंतु बिबट्या हाती लागला की नाही याची काही माहिती आतापर्यंत उपलब्ध झाली नाही. मात्र वन विभागाने कावलदरा, बावी आणि आसपासच्या ग्रामस्थांना सतर्क राहण्याचा इशारा मात्र दिला आहे. परांडा तालुक्यातील आसू, भूममधील काही भागात तर कळंब तालुक्यातील शिराढोण परिसरात बिबट्या दिसून आल्याची खात्रीलायक बऱ्याच जणांनी माहिती दिलेली आहे. ह्या बिबट्यांनी अद्यापपर्यंत <clears throat> मानवांवर हल्ला केलेला नाही, मात्र जनावराचा फडशा मात्र त्यांनी पाडला आहे. हे बिबटे <clears throat> ह्या बालाघाटाच्या अगदी तुरळक असं वनक्षेत्र असलेल्या भागात कसे काय आता वावरत आहे हाही प्रश्न आता चर्चेला येत आहे. तसं पाहता फार पूर्वी म्हणजे साधारण निजाम काळात <clears throat> बालाघाटाच्या डोंगररांगात असे हिंस्त्र पशु दिसून येत असल्याचं पूर्वी लोक सांगत होते. त्यानंतर याबाबत कधी कधी कुठं चर्चाही झाली नाही आणि कुठं दिसलेही नाही. मात्र गेल्या महिन्यापासून बिबटे धाराशिव जिल्ह्यात वावरत आहेत हे नक्की. हे बिबटे इकडं का आले असतील, त्यांचा रहिवासी तर कसा होत असेल, याला कारण आहेत. तर आता बालाघाटावर <clears throat> बऱ्यापैकी सामाजिक वनीकरणानं, वन विभागानं, सामाजिक संस्थांनी वनाचं लागवड आणि जोपासना केली आहे. त्याचबरोबर ऊसाचं क्षेत्रही मोठ्या प्रमाणात जिल्ह्याच्या बऱ्याच भागात दिसून येतं आणि त्याचा आडोसा या बिबट्यांना मिळत असावा. आणि <clears throat> मग अन्न म्हणून जनावरं पण त्यांना तात्काळ उपलब्ध होत असावी आणि पिण्याचं पाण्याचीही सोय सर्वत्र पाणीच पाणी असल्यामुळं होत असल्यामुळं ते या भागात सध्या वावरत असावेत असं काहींचं म्हणणं येतं आणि ते खरंही असू शकतं. <clears throat> आता बिबट्या हा काही लागलीच हल्ला करतो वगैरे असं काही होत नसतं, मात्र तो भुकेनं व्याकुळ झाला की त्याच्यासमोर काही कुठलं जनावर असेल, मनुष्य प्राणी असेल, त्याच्यावर तो हल्ला करतो हे मात्र नक्की. त्यामुळं <clears throat> हा हिंस्त्र प्राणी दिसला तर त्यापासून बचाव करण्याची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे. आपली जनावर पशुधन व्यवस्थित राहील याचीही काळजी घेतली पाहिजे. आणि वन विभागाने ही बिबटे जेरबंद करून त्यांना दाट जंगलात सोडणंही कामाचं आहे. पण जाऊ द्या, या कारणामुळे का होईना <clears throat> जिल्ह्यात जे वन खात्यात वन विभाग आहे त्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना अगदी कधीच काही काम नसायचं, ते आता काम लागलं आहे, हेही ते नसं थोडकं असंच म्हणावं लागेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.